हाय हॅलो नमस्कार, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याची रेसिपी. तर कारल्याची भाजी झटपट कशी बनवायची ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर आता चला बघा, इथे मी टाकत आहे सगळ्यात पहिले जिरं मोहरी टाकून घ्यायची. तर बघा छान तेल कडक झा गरम झालेलं आहे. तर बघा तडतडत आहे मोहरी. आता जिरं टाकून घेतले मी आणि आता इथे टाकणार आहे मी कांदा. तर माझं स्टँड तुटलेलं आहे, त्याच्यामुळे आता असंच शूट करत आहे व्हिडिओ मी. तर नवीन बोलवलेलं आहे मी, येईलच नक्कीच, लवकरच येणार आहे. तर आता तुम्हाला मी शिकवणार आहे झटपट कारल्याची भाजी. तर आता इथे मी टाकून घेतले जिरं, मोहरी, कांदा आणि लसूण. तर छान आपल्याला तेलात होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला टोमॅटो टाकायचं नाही याच्यामध्ये. तर आता मी इथे बघा हे कारलं घेतलेलं आहे शिजून. तर याला मी छान हिरवेगार गावरान कारले होते, याला असं बघा छोटे छोटे असे चकत्या करून घेतल्या त्याच्या. तर आता मी पिळून घेतले, त्याच्यामध्ये तुटल्या. तर अशा मी छान अशा बारीक बारीक चकत्या करून घेतल्या चाकूने आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलं थोडा वेळ झाकून आणि नंतर मग तसंच त्याला गॅसवर ठेवलं, थोडंसं वाफेवर होऊ दिलं आणि आता हे स्वच्छ दोन पाण्याने मी धुतलेलं आहे बघा. तर ही झटकेपट रेसिपी आहे आणि ज्यांच्या हातातून कारलं कडू होत असेल तर त्यांनी तर नक्कीच माझ्यासारखी रेसिपी नक्की करून बघा. आणि इथे बघा टोमॅटो घेतलेला आहे मी जास्त आणि कोथिंबीर जास्त घेतलेली आहे. तर आता बघा इथे कांदासुद्धा छान लालसर होत आहे बघा. तर आता इथे टाकणार आहे मी हळद, हळद थोडीशीच टाकायची, लाल मिरची आणि इथे टाकणार आहे मी घरी बनवलेला घरगुती काळा मसाला. त्याच्यात मी थोडी तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लाल मिरची कमी टाकली मी. आणि हे आहे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट, तर हे दोन दोन चम्मच घेतले मी. तर ते पण तेलामध्ये छान भाजू द्यायचं. तर माझं स्टँड तुटलं आहे, त्याच्यामुळे मला असं हातात मोबाईल पकडावा लागत आहे, नाहीतर स्टँड असल्यानंतर खूप छान व्हिडिओ येतात. तर त्यामुळेच माझे सध्या रेसिपीचे व्हिडिओ बंद आहेत.
तर आता इथे मी मीठ टाकून घेते थोडंसं, हे बघा. नंतर अजून टाकायचं थोडंसं, म्हणजे पहिले कमीच टाकायचं आहे कारण कारल्याला आपण मीठ लावलेलं असते, निघते ते धुतावच पण तरीसुद्धा. तर आता इथे जिरं मोहरी टाकलेली आहे, कांदा, लसण, हळद, तिखट, मीठ हेच आपलं सगळं आता इथे छान असं भाजून झालेलं आहे. आणि त्यासोबत तीळ आणि क हे टाकले मी शेंगदाण्याचं कूट. तर कराळ नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे तीळ आणि शेंगदाण्याचंच कूट टाकलेलं आहे. आणि आता इथे बघा भरपूर अशी कोथिंबीर आणि टोमॅटो हे पण टाकून देते मी. तर खूप छान अशी झटकेपट अशी रेसिपी होती कारल्याची भाजी. तर ज्यांच्या हातून कडू होत असेल त्यांनी नक्की असं करून बघा, बिलकुल कडू होत नाही. तर आता छान हे टोमॅटो होऊ द्यायचं तेलामध्ये आपल्याला, कोथिंबीर आणि टोमॅटो. तर याला मी थोडंसं झाकण ठेवून घेते, म्हणजे आपलं जे टोमॅटो आहे ते एकदम छान गाळ होईल, बारीक होईल तेलामध्ये. तर बघू शकता किती छान टोमॅटोची चटणी पण अशी बनवता येते. तर आता थोडंसं इथं झाकण ठेवून घेते, म्हणजे जेणेकरून आपलं हे भाजणी छान होईल. तर चला आता बघू. तर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपलं टोमॅटो असं बारीकसुद्धा झालेलं आहे बघा. तर खूप एका हाताने शूटिंग करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मी आणि थोडंसं अवघड होते, त्यामुळे सध्या माझ्या रेसिपीचे व्हिडिओ बंद आहेत. तर बघा आता मी इथे कारलं टाकून घेते. बघा किती छान ग्रेव्ही झालेली त्या कारल्यासाठी. आणि हे बघा हे कारले अर्धा किलो कारले होते, हळद मीठ लावून छान भिजू घातले होते आणि ते उकडून थोडेसे वाफ देऊन त्याला धुवून घेतले मी दोन पाण्याने, म्हणजे ज्याचं कडूपणा आहे तो कमी होतो एकदम. तर ज्यांना जमत नाही, ज्यांचं कारलं कडू होते त्यांनी नक्की असं करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. छान फिरून घ्यायचं आणि याला जास्त शिजू द्यायची गरज नाही, कारण ऑलरेडी थोडंसं जास्त झालेलं आहे वाफेवरच.
तर माझ्या आईच्या हातचं कारलं खूप छान होते. नुसती माझी आई मिठात आणि तेलातच बनवते आणि सगळेजण म्हणजे फिक्कं कारलंच खातात ते माझ्या आईच्या हातचं, तिखट बनवायचं कामच नाही. तर छान आता बघा फिरून घेतलं आहे आणि एकदम त्याला तिखट मीठ व्यवस्थित लागलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोडा वेळ इथे मी कमी गॅसवर झाकण ठेवून घेते. तर बघा आता इथे कारलं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या मी डेली अशा छोट्या छोट्या रेसिपी टाकत असते, तर नक्की करून बघा. तर बघा हे कारलं आणि मी थोडे छोटे छोटे चकत्या केल्या होत्या ना, त्यामुळे थोडंसं गाळ झालेलं आहे. पण भाकरीसोबत एकच नंबर लागते. चपातीपेक्षा भाकरीसोबत खाऊन बघा आणि मग नंतर सांगा कसं झालं तर. तर खूप टेस्टी झालेलं आहे वरण भात, कारल्याची भाजी आणि सोबत भाकर किंवा चपाती काही खाऊ शकता. तर कसं झाली कारल्याची भाजी तर नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणींनो आणि माझे बाकीचे रेसिपीचे व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा बघा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.